आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त राज्यातही ठिकठिकाणी योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यपाल रमेश बैस यांनी मुंबईत राजभवन इथं आयोजित योगाभ्यास कार्यक्रमात सहभागी होत योग प्रात्यक्षिकं केली. योग ही भारतानं संपूर्ण जगाला दिलेली देणगी आहे. हा सांस्कृतिक वारसा जपून मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी रोज योगाभ्यास करावा, असं आवाहन राज्यपालांनी केलं. राज्यात योग दिनाचा मुख्य कार्यक्रम मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी योगासनं केली. योगाभ्यासामुळे मन कायम ताजंतवानं राहतं आणि त्यामुळे दररोज योगाभ्यास करावा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. योगाभ्यासांना कार्यक्षमता देखील वाढते, असं ते म्हणाले. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया परिसरात मुंबई बंदर प्राधिकरण आणि पतंजली योग समितीच्या वतीनं योगाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई शिवाजी पार्क चौपाटीमध्ये रेल्वेतर्फे तसंच केंद्रीय संचार ब्युरो आणि भारत योग संस्था यांच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरातील बाळासाहेब ठाकरे बोटॅनिकल गार्डन इथं योगाभ्यास सादर करण्यात आला. कोल्हापूरमध्ये सेंटर ऑफ आर्ट अँड कल्चरच्या वतीनं आयोजित योगदिन कार्यक्रमात नागरिकांनी उत्साहानं सहभागी झाले. वाशिम, अकोला, नाशिकमध्येही योग दिवस साजरा केला गेला.